सीमा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणीतरी एक इन्फ्लुएन्सर असतंच. तुम्हाला आता साधारण माझ्या संचलनावरनं लक्षात आलंच असेल, आपला हा विषय गोधडी आहे आणि आपल्या साहित्य कलामंचला तो खूप ॲप्रोप्रिएट होतो, म्हणून मी गोधडी हा विषय निवडला आहे. गोधडीत रंगांचं देखील खूप महत्त्व असतो. कुठला तुकडा कुठल्या रंगाच्या तुकड्याबरोबर उठून दिसेल, त्याची रंगसंगती योग्य राहील की नाही हे देखील बघावं लागतं. साहित्य कला मंचमध्ये विविध रंगांच्या कला आहे, मग त्या आपल्या विविध रंगांच्या कला आहे, मग आपल्या भक्तिरंग असो किंवा भावरंग असो किंवा चित्र काढणं असो किंवा नृत्य असो, काहीही असो, खूप वेगवेगळ्या कलांची मिळून आपली ही गोधडी तयार झाली आहे. तर आता जो रंग आपल्या इथे येतो आहे तो आहे रेवतीताई एक आपल्याला एकपात्री करून दाखवतात आहे, म्हणजे हा भक्तिरंग आहे, रामायणावर त्यांचं एकपात्रीकरण सादरीकरण आहे. तर बघूया रेवती कुलकर्णी काय करतात.
हॅलो, येते? हॅलो हॅलो, हां, मला जवळ नाहीच, तसं थोडंसं, जसं माझा आवाजही तसा मोठा आहे, तसं काही प्रॉब्लेम येणार नाही बहुतेक, माईक जरी नाही ऐकू आला तरी. आज आपण मगाशी रामनवमी निमित्त इतकं सुंदर रामायण ऐकलं, आपल्या अंगावर अतिशय रोमांच आले. प्रत्येकाला वाटत होतं की आपण त्या रामायणाच्या काळातच आहोत की काय. आपल्या ह्या कलाकारांनी रामायण आपल्या पुढे जिवंत उभं केलं. पण मला सांगा, रामायणात खलनायक रावण सगळ्यांना माहिती आहे, खलनायिका कोण आहे हो? अजून एक. तर आज मगाशी आपण ऐकलं खूप, ते जेव्हा हे सुरू झालं होतं की तिने त्यांचे कान भरले मंथरेनी, कैकेयीने सगळ्या रामायण घडवलं जवळजवळ आणि खलनायिकेच्या रूपात, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण मध्ये काय झालं म्हणजे मी एक लेख वाचला, आता जो वाचला तो कितपत रिलायबल आहे मला माहिती नाही, पण मला त्याच्यानी थोडंसं विचार मंथन झालं आणि असं वाटलं की आज म्हणजे त्या कैकेयीची काय भूमिका असेल. तिला सगळेजण कैदाशीण म्हणतात, तिला सगळेजण आई त्याचे उलटा आणि काय काय तिला किती वेगवेगळी कुविशेषणं, ज्याला मराठीत कुविशेषणं म्हणतात, ती लावतात. तुम्हाला माहिती आहे का हो, तुम्हाला जर मुलगी झाली तर तुम्ही तिचं नाव कैकेयी ठेवाल? आत्तापर्यंत ती इतकी उपेक्षित आहे की कोणीही आईनी आपल्या मुलीचं नाव कधीच कैकेयी ठेवायचा विचारसुद्धा केला नाही.
पण मला असं वाटतंय, म्हणजे मी त्या त्या तो लेख वाचून मला असं काहीतरी वेगळंच वाटलं जरा, मग तिच्या आज मनोगत मांडावं असं मला वाटलं. रामायण आज आहे, आज रामनवमी आहे, त्याच्यानिमित्त एवढंही झालेलं आहे. खरं तर मी कैकेयीचा म्हणजे उदो उदो असं नाही, पण तिची एक मनातली भावना व्यक्त करते. कदाचित तुम्हाला ते पटणार नाही, पण तुम्ही ऐकून सोडून द्या. वाटलं चांगलं, खरंच वाटलं तर काहीतरी विचार करा त्याच्यावर, एवढंच. तर आज मला ह्या उपेक्षित स्त्री कैकेयीची कैफियत मांडायची. मी माझ्याच ह्याच्याने लिहिलेलं आहे, त्यामुळे शब्दांचं इकडे तिकडे असू शकेल, काळ वेगळा असू शकेल, इथला असू शकेल, तिथला असू शकेल, त्यामुळे तुम्ही सगळं सांभाळून घ्याल अशी आशा आहे. माता न तू वैरिणी, माता न तू वैरिणी, काय रे भरता, अरे माझ्या हृदयावर कोणीतरी तप्त शिशाचा रस होतोय, माझ्या कानात दडे बसलेत, माझा पोटचा मुलगा मला कैदाशीण. नाही रे, नाही रे, नका रे असं करू. मी जरी कैकेयी असले तुझी माता आहे, लक्षात घे. आज माझा राम, हो माझा राम, तुम्हाला वाटते मी त्याला वनवासाला पाठवलं, पण तो माझा राम आहे. खरंच सांगते, तो माझा राम आहे. आज माझा राम अयोध्येलाच नव्हे तर आपल्या सगळ्या कोट्यावधी लोकांच्या हृदयावर त्यांनी राज्य केलेलं आहे, परत आपल्या त्याचा पुनर्स्थापित झालेला आहे. अशा ह्या रामाचा एवढा उदो उदो आहे. त्या निमित्ताने मला आज माझ्या नाथांकडे, दशरथ राजांकडे तुमच्या समोर कैफियत मांडायचे, मनोगत मांडायचे. तुम्हाला खरंच वाटतं का हो की ही कैकेयी जी अत्यंत अत्यंत सुंदर, म्हणजे त्यावेळची ती सम्राज्ञी होती, सुंदरी होती, शिवाय एवढंच नाही तर तिला राजकारणामध्ये तेवढीच गती होती, ती अत्यंत शूर होती, तिला सगळ्या कला अवगत होत्या. अशा स्त्रीने ही इतकी क्षुल्लक, इतकी घाणेरडी गोष्ट ती करू शकेल? तुम्ही कधीही ह्याच्यावर विचार केला नाही? आज मी जे सांगते त्याच्यामुळे रामायण बदलणार नाही आहे, कुठेही माझी उदो उदो होणार नाही आहे आणि त्याची मला अपेक्षा पण नाही आहे. पण नाथ, माझी एकच विनंती आहे, आज ह्या क्षणी तुम्ही माझं मनोगत ऐकून घ्यावं. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आमच्या कैकई देशामध्ये आला होतात. मी रूपगर्विता, मी राजकारणपटू हे बघून तुमचं माझ्यावर मन आलं आणि तुम्ही मला मागणी घातलीत.
खरं सांगा बरं, माझ्यापेक्षा वयाने दुप्पट, दोन दोन सवती असलेल्याला मी का बरं हो म्हणू? पण जेव्हा मी तुमचं रूप पाहिलं, तुमची सगळी कीर्ती ऐकली, एवढ्या मोठ्या देशाचे तुम्ही राजे आहात, रघुकुल वंश राजे आहात, म्हणून मी लग्नाला हो म्हणलं आणि हा विवाह झाला. पण महाराज, मी खरं सांगते, तुमच्या प्रेमात आणि माझ्या सवती ज्या माझ्या बहिणीपेक्षा जास्त माझ्यावर प्रेम करायच्या, त्यामध्ये मी अत्यंत अत्यंत सुखात होते. कधीही मला असं वाटलंच नाही की मी का ह्याच्याशी लग्न केलं, का या दोन सवतींचं मी सहन करते, कधीच नाही. माझ्यासारखे लाड तर कुणाचेच झाले नसतील. माझ्या माहेरी पण माझ्या आईवडिलांनी केले नाहीत, इतके लाड मला सासरी मिळाले. मी अत्यंत अत्यंत खुश होते. त्यात पुन्हा आपल्या संसारावर चार, एक सोडून चार अशी देवानी देणगी दिलेली मुलं, फुलं म्हणा, अशी उगवली. आणि आमच्या सगळ्यांच्या सुखाला इतकी भरती आली होती. पण काय सांगू, मला वाटतंय कुणाची तरी दुष्टाची नक्की दृष्ट लागली ह्याला, नक्की दृष्ट लागली. तुम्ही मला आमच्यापासून सगळ्यांपासून लपवून ठेवलेली एक गोष्ट मला कळली. आणि महाराज, तुम्ही इतक्या दिवस सगळ्यांपासून लपवून ठेवलेली एक बातमी माझ्या कानावर आदळली. कानावर आदळली. मी माझा भीतीने थरकाप उडाला. मला काय करू समजेना. मला दिवस रात्र ते तोच विचार, रात्री झोप येईना. काय होती ती बातमी? श्रवण कुमारांच्या आई वडिलांनी तुम्हाला शाप दिला होता आणि कुठल्या तरी पित्राच्या पुत्राच्या वियोगाने तुमचा मृत्यू ओढवणार होता. कुठल्या तरी पुत्राच्या वियोगाने. महाराज, एकीकडे माझा कुंकू, एकीकडे माझे चार सुकुमार पुत्र, कुणाची आहुती देऊ मी? का तुमच्या प्राणासाठी ह्या सुकुमार मुलांची आहुती देऊ? असा विचित्र विचार माझ्या मनात आला. कितपत योग्य आहे मला माहिती नाही, पण असं वाटलं आपलं तर सगळं महाराजांचं किंवा आमचं सगळ्यांचं सगळं जगून झालंय. माझी ही सुकुमार मुलं आत्ताशी त्यांच्या आयुष्याला सुरुवात होते, कुठल्या तरी मुलाला मी पणाला लावायचं, तेही तुम्ही म्हातारा झाल्यास. महाराज क्षमा करा मला, क्षमा करा, पण खरंच सांगते, आपण आता म्हातारे झाला होतात, हा शाप नक्की फळणार ह्याची मला खात्री होती. माझ्या मनात काहीही सुचेना. तेव्हापासून मी रात्रंदिवस रात्रंदिवस त्याच्यावर विचार करत राहिले.
मला आठवलं, मी रामाला, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, तुम्हाला लक्षात नसेल, पण जेव्हा ही मुलं लहान होती तेव्हा मी रामाला पहिला घास भरवायची आणि मग तिघा मुलांना भरवायची. तुम्ही मला नेहमी विचारायचं आहे असं का, अगं तुझा तर हा सख्खा मुलगा आहे, तुझ्या पोटचा मुलगा आहे भरत, तू त्याला द्यायच्या आधी रामाला कसं घास भरवतेस? महाराज, मी खरं सांगते, मी कधीही कुणाला सांगितलं नाही, पण मला माहिती होतं माझ्या रामामध्ये देवत्व आहे, तो विष्णूचा अवतार आहे, हे फक्त मला माहिती होतं. कसं ते तुम्ही मला विचारू नका, पण मला हे माहिती होतं. त्यामुळे मी जो पहिला घास द्यायची त्याला, तो होता नैवेद्य, आणि त्या नैवेद्याचा प्रसाद मी माझ्या तिघा मुलांना देत होते, हे तुमच्या कधीही लक्षात आलं नाही. अशा मुलाला मी वनवासांना पाठवेन? खरंच वाटतं तुम्हाला असं? मी इतकी कैदाशीण आहे, मी इतकी दुष्ट आहे? अहो, मी मोठी मोठी राजकारणं खेळले माझ्या बाबांबरोबर, मी काय विचार करत राहिले, किती वेळा विचार केला, आणि तेवढ्यात तुम्ही काय केलं, रामाचा राज्याभिषेक जाहीर केलात आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलं. माझं मन तर आनंदाने नाचायला लागलं, काय करू काय करू, माझ्या या दुःखातून थोडासा मला दिलासा मिळाला. पण तेव्हाच माझ्या लक्षात आलं, आपली ही रामजन्माची दोन कारणं आहेत. एक म्हणजे आता हा जो शाप मिळाला आहे त्याला कारण राम झाला पाहिजे, कारण राम हा दशरथ महाराज तुमचा हा श्वास होता, दुसरा प्राण होता, तो तुमच्यापासून नुसता दूर जरी झाला तरी तुम्हाला इतकं दुःख व्हायचं. जर तो कायमचा तुमच्यापासून दूर झाला तर हा शापही फळेल, कुणालाही काही होणार नाही. फक्त फक्त आम्ही तिघी जणी विधवा होऊ आणि मला कुलटा, कैदाशीण असे कितीतरी विशेषणं मिळतील. पण सहन करण्याची माझी तयारी होती, खरंच तयारी होती, पण मला काय करावं ते सुद्धा कळत नव्हतं. पण तुम्हाला माहिती आहे, माझ्यासोबत मी माझ्या आईसारखी एक दासी नाही म्हणणार मी तिला, मंथरा आली होती. सगळ्यांनी तिला सुद्धा तसंच ठरवलंय की हे मंथरा म्हणजे कान भरणारी. तिने कैकेयीला सांगितलं. ती रात्र माझ्याकडे आली, ती म्हणाली, मुली मी खूप दिवसापासून बघते तू कोणत्या तरी काळजीत आहेस, काहीतरी होते तुझ्या मनात, काय आहे ते सांग मला. मी तिला सांगितल्यावर ती म्हणाली, मला थोडाशी कुणकुण लागलीच होती ह्याची, मी थोडा विचार केलाय, मी तुला एक त्याच्यावर उपाय सांगू. मी इतकी आनंदाने तिला म्हणलं, मला तिच्यावर खात्री होती की मंथरा नेहमी काहीतरी चांगलं सोल्युशन, सॉरी, काहीतरी चांगलं असं हे देणार, हे मला नक्की माहीत होतं. मग मी म्हणलं, सांग ना काय म्हणतेस मंथरे.
तिने जे सांगितलं ते ऐकून मला असं वाटलं की माझ्याजवळचा कोणता उचलून तिच्या मस्तकावर हाणावा. मंथरे, अगं लाज वाटते का तुला? माझ्या पोटच्या मुलापेक्षा प्रिय असलेल्या मी रामाला वनवासाला पाठवू? काय सांगतेस तू मला हे? अगं कैदाशिणे, ती कसं होईल आमचं सगळ्यांचं रामा वाचून हे सगळं अयोध्या सदन भणभणीत होईल. तुला समजतंय का तू काय सांगतेस ते? मंथरेनी मला शांत होऊ दिलं, माझ्या पाठीवर हात फिरवला, म्हणाली तुझ्या प्रश्नाचं हेच उत्तर आहे, तू विचार कर, ह्याच्याशिवाय दुसरा कुठलाही उपाय होऊ शकत नाही. तुमचा सगळ्यांचा प्राण श्वास म्हणजे सगळ्या आपल्या, तो जर नुसता दूर झाला तरी तो शाप फळाला येईल. आणि शिवाय तुला माहिती आहे का, रावण हा जो लंकेत बसलाय तो सगळ्या भरतवर्षाला आणि सगळ्या ऋषीमुनींना इतका त्रास देतोय, तो उन्मत्त झालाय. त्याला आणि त्याच्या पुत्रांना शंकरांनी इतके वर दिलेत, त्यामुळे तो अत्यंत गर्वाने चढून गेलाय. आणि तुला तर माहिती आहे कोण आहे त्याला मारणारा, रामाशिवाय कोणी नाही. आणि रामाला जर राज्याभिषेक झाला तर तो इथे तुमच्या सगळ्यांसोबत सुखाने नांदायला इथे रममाण होऊन जाईल. त्याचं हे दोन्हीही हे वर कुठलेही हे होणार नाही. तर तुला जे दशरथाने दोन वर दिलेत ते तू आत्ता मागण्याची वेळ आली आहे. माझा विचार कर करून डोकं फुटून गेलं. मला समोर दिसत होतं की मी नक्कीच त्याच्यामधली कुलटा कैदाशीण वाटेल ते होणार आहे, मला लोक खूप नावं ठेवणार आहेत, पण त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. आणि तुम्हाला माहिती आहे नंतर काय झालं? भरता, तू जे हे मला म्हणतोयस ते अगदी योग्य आहे, पण नाथा तुम्ही मला क्षमा कराल का? जेव्हा मी स्वर्गात येईन तुमच्यासोबत, मला माहिती आहे मी तुमच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली आहे, पण मी सांगते राम हा जेव्हा रावणाला मारेल तेव्हा आपल्या रघुकुलाचं वंशाचं नाव सगळीकडे दुमदुमेल, रामाला रामराज्य येईल आणि सगळ्या मानवजातीवर खूप उपकार होतील. तेव्हा मला कैदाशीण म्हणा, कुमाता म्हणा, काहीही म्हणलात तरी तिरस्कृत होऊन सुद्धा मी हे करायला तयार आहे, मी तो पायाचा दगड बनायला तयार आहे. महाराज, मी तुम्हाला आत्तापर्यंत हे माझ्या मनातलं कधीही सांगितलं नाही, पण आज मला असं वाटतंय की एकदा तरी तुम्ही विचार करा, एवढी तुमची रूपगर्विता पत्नी, एवढी पट्टराणी, एवढी राजकारणातली अगदी खूप कुशल अशी मी, जेव्हा तुम्ही मला तुम्ही आठवून बघा, तुम्ही कशासाठी माझ्याशी लग्न केलं, माझ्यावर शौर्यावर भुलून. जेव्हा देवेंद्रांनी असुरांशी युद्ध चालू होतं तेव्हा देवेंद्रांनी तुम्हाला बोलवलं, कशासाठी? केवळ एकच तुम्ही असे राजा होतात की जो असुरांचा संहार करू शकेल.
अशा वेळेला मी पण हट्ट करून तुमच्यासोबत आले, कारण मला तुम्हाला माहिती आहे की मी सारथ्यामध्ये किती निपुण येते आणि त्याचा उपयोग झाला. तेव्हा तुम्हाला इतके तुम्हाला अंगावर जखमा होत्या, तुम्ही मरणासन्न होता, तेव्हा मी तो रथ मोठ्या कौशल्याने सगळ्या असुरांमधून घेऊन एका बाजूला नेला आणि तुमचं प्राण वाचवला. तेव्हापासून तुम्ही मला पट्टराणीचा दर्जा दिला, ते तर झालंच, पण आता त्या पट्टराणीची धूळ झाली आहे. आता कैकई मेली, कैकई कधीच राहिली नाही, एक माता नाही, एक पत्नी नाही, साधी स्त्री म्हणून तिला सुद्धा मान मिळणार नाही. पण तरीसुद्धा माझी तयारी आहे. नाथा, मी असं केलं हे मी आज तुम्हाला सांगते, तुम्हाला वाटलं तर हो म्हणा, नाहीतर मला कायमचं तुमच्या मनातून काढून टाका, मी काहीही म्हणणार नाही. आज माझा श्रीराम सगळ्या त्याचं नाव सगळ्या त्रिखंडात दुमदुमतंय हे बघून माझा इतका ऊर भरून आलेला आहे, तुम्हाला काय सांगू. नाही विश्वास बसणार कुणाचाही, नाही बसणार. पण ठीक आहे, हेच माझं इति कर्तव्यता होती, हीच माझ्या जीवनाची ध्येय होतं असं मी समजेन आणि माझा कुठंतरी उपयोग झाला असेल असं मला वाटेल. महाराज क्षमा कराल मला. महाराज, मी तुमचीच पट्टराणी कैकई आहे हो, मला क्षमा कराल, मला क्षमा कराल. धन्यवाद.